नमस्कार, मी दीपाली, Dipali's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज छान गव्हाच्या पिठाचे कुलचे केलेले आहे. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झाले आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप दही घेतलेलं आहे, अर्धा चमच मी बेकिंग पावडर घेतला आहे आणि पाव चमच मी इथे सोडा घेतला आहे. चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने याला मिक्स करायचं आहे. इथे दोन चमच मी तेल टाकलं आहे आणि अर्धा चमच मी मीठ टाकलं आहे. सर्व जिन्नस आता आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये दही आणि सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आता अर्धा कप इथे दूध घेतलं आहे. दूध हे थोडं थोडं टाकायचं आहे, कारण की यामध्ये आपण आधीच दही टाकलं आहे आणि थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे आणि सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, त्याच पद्धतीने थोडं थोडं दूध घ्यायचं आहे आणि सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हे डो मळून घेत आहे. मला इथे अर्धा कपपेक्षा कमी दूध लागलेलं आहे, तुम्हाला जास्त किंवा या पद्धतीने हे लागू शकतं, हे ते दह्यावर डिपेंड आहे. छान पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला थोडंसं इथे ऑइलने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि या डोला आपल्याला दहा ते पंधरा मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही रेस्टमध्ये ठेवू शकता. इथे पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहे. बघू शकता आपला डो छान जाळीदार झालेला आहे. या डोचे आपण कुलचे करून घेणार आहोत. एक छोट्या साईजचा बॉल घेतला आहे, पोळीपाटवर थोडासा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुरीच्या आकाराचा इथपर्यंत हा डो लाटून घ्यायचा आहे. छोटी पुरी असते त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल हाताच्या सहाय्याने छान पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि, आणि ज्या पद्धतीने दाखवत आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला गोल असा पुरणा भरतो किंवा मोदक करतो ना त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने दाखवत आहे त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ डस्ट करून आपल्याला छोट्या साईजचा कुलचा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी थोडासा जाड असा कुलचा करत आहे. कुलचा हा जाडच असतो, त्यामुळे आपल्याला हे थोडासा जाडच करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हे लाटून झालेलं आहे, बघू शकता. छान लाटून घेतलं आहे मी. आता याला काय करायचं, हे लाटल्यानंतर थोडासा जाळच ठेवायचा आहे कुलच्याला, थोडं जाळ ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे मी थोडासा स्पीड केला आहे त्यामुळे हे भराभरा वाटत आहे, पण हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. यावर थोडं वरच्या साईडने पाणी लावून घ्यायचं आहे आणि इथे काळे तीळ टाकायचे आहे किंवा तुम्ही कलोंजी टाकू शकता आणि कोथिंबीर असं भुरभुरून घ्यायचं आहे आणि बेलण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. आपला कुलचा तयार झाला आहे. आता याला छान शेकून घेणार आहोत. इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तवा छान हलका गरम झाला आहे आणि इथे या कुलच्याला खालच्या साईडला पाणी लावायचं नाही आहे, वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. छान तवा तपला आहे, त्यावर मी हे कुलचा टाकून घेतला आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हा कुलचा शेकून घ्यायचा आहे. छान एक साईड झाल्यानंतर दुसऱ्या साईडला टर्न करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. छान टम्म असा आपला कुलचा फुगतो, खायला अगदी टेस्टी. तुम्ही हे पनीरची भाजी किंवा व्हेज कोफ्ता यासोबत सर्व करा आणि एन्जॉय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. याच पद्धतीने मी सर्व कुलचे करून घेत आहे. चला तर मग भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीवर. तोपर्यंत बाय बाय.